मित्रांनो, रोज रात्री घरात एक तांब्या पाणी भरून ठेवल्याने काय होते? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या घरामध्ये आपण रोज एक तांब्याभर पाणी ठेवल्याने काय होते आणि हे का करावे आणि हे कधी करावे? मित्रांनो, हा तांब्या स्टीलचा असेल किंवा तांब्याचा लोटा असेल तरी चालेल, पूजेचा तांब्या असेल तरी चालेल. आता हे केव्हा करायचं? तर हे रोज रात्री तुम्हाला करायचं आहे. आणि याने काय होते? तर मित्रांनो, आपल्या घरात नकारात्मकता असते, वाईट शक्तीचा प्रभाव असतो, कोणती बाधा, कोणाची नजरदोष असते, अशा अनेक समस्या असतात, वास्तुदोष असतो आणि याच्यामुळे आपल्या घरात कटकटी होतात, वादविवाद होतात, भांडणे होतात, आजारपण घरात असते, पैसा घरात टिकत नसतो. हे कशामुळे होतो? आपण मेहनत तर खूप करतो पण तरी या समस्या आपल्या घरात सुरू राहतात. ह्या कशामुळे? तर ह्या दोषांमुळे, बाधेमुळे, नजरदोषेमुळे, नकारात्मकतेमुळे हे होत असतं. आणि यासाठीच हा आजचा उपाय आहे, तो म्हणजे एक तांब्याभर पाणी रोज रात्री आपण घरात ठेवायचं आहे. आता कुठे ठेवायचं आणि केव्हा ठेवायचं? तर मित्रांनो, हे एक तांब्याभर पाणी तुम्ही तुमचे रात्री सगळे कामं झाल्यानंतर, म्हणजे खास करून महिलांचे स्वयंपाक झाला, जेवण झालं, रात्रीची भांडी घासून झाली आणि मग झोपण्याची वेळ होते, त्याच्या आधी म्हणजे भांडी घासून झाल्यानंतर आपण हा एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. ते तुम्ही किचनमध्ये स्वयंपाकघरात ठेवू शकतात किंवा देवघरात ठेवू शकतात. कुठेही स्वयंपाकघरात ठेवलं तरी चालेल, देवघरात ठेवलं तरी चालेल. या दोनच जागेवर तुम्हाला हे पाणी ठेवायचं आहे, स्वयंपाकघरात किंवा देवघरात. आणि ते पाणी जसं ठेवाल तसं राहू द्यायचं. आणि सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात आधी अंघोळ करायची. अंघोळ झाल्यानंतर सगळ्यात आधी ते तांब्याभर पाणी, मग ते देवघरात ठेवलं असेल किंवा किचनमध्ये ठेवलं असेल, ते पाणी घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर त्या पाण्याने सडा टाकायचा, म्हणजे ते शिंपडून द्यायचं आपल्या अंगणामध्ये. आणि जर तुम्ही बिल्डिंगमध्ये, फ्लॅटमध्ये राहत असाल तर ते पाणी खाली बिल्डिंग खाली फेकून द्यायचं अशा रीतीने. पण हे घराच्या बाहेरच तुम्हाला फेकायचं आहे. अशा रीतीने हा उपाय करायचा. आणि हा उपाय कोणीही, महिला पुरुष कोणीही करू शकतात, पण रोज रात्री करा, आठवणीने करा. तुम्हाला काही दिवसात याने फरक जाणवेल, सुख समृद्धी जाणवेल, घरात शांतता, सगळ्यांचे आरोग्य चांगले, सगळं व्यवस्थित होईल. नक्की हा उपाय करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.